त्यावेळी बाळू मामा त्या मरगुबाईला म्हणतायत, मरगुबाई तुझा राग लई वाईट, आता मी जाणार, माझ्या माघार माझी लेकरं बाळ इथं खेळणार बागडणार. मरगुबाई जर माझ्या लेकराचा चुकून तुला धक्का लागला, माझ्या लेकराचा पाय तुला लागला तर राग मानू नगस. मरगुबाई ज्या दिवशी तुझा फेरा निघल ना त्या दिवशी तुझी गाडी हाकायला हाच बाळू धनगर बसल बघ. मामांची सेवेकरी सोबत बसले, मामांची सेवेकरी ऐकतायत. मामा तुम्ही असं काय बोलताय आम्हाला काय बी कळत नाही बघा. मामा सांगू लागले, लेकानो तुम्हाला समद कळन बघा. 1966 सालचा ह्योच मे महिना ना. होय मामा. अरे लेका हो हो, आता मला बाळत व्हायचं आहे, आता बाळत व्हायला मी जागा शोधतो आहे. मामा मामा तुम्ही हे काय बोलताय मामा, काय बी कळत नाही बघा. मामा काय कळना तुम्ही काय बोलताय ते. मामा सांगतात, लेकानो आता मी चाललो बघा माझ्या गावाला. मामा काय बोलता असं? मामा.